घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या दोन मार्चच्या भागामध्ये इकडे सौमित्र गाडीमध्येच बसत असतो. त्याच वेळेला त्याला अवंतिका कॉल करते, सौमी लवकर घरी ये. सौमित्र म्हणतो, काय झालं, तू इतकी का घाबरलेली आहेस? यावरती अवंतिका म्हणते, सौमित्र इकडे काहीही ठीक नाही आहे, तू लवकरात लवकर घरी ये. इकडे घरावरती जप्ती आणण्यात आलेली आहे आणि ती जप्ती आणण्यासाठी बरीचशी माणसं आलेत आणि त्यांनी घराची तोडफोड केले. ते काहीही ऐकायला मागत नाही आहेत, मनमानी चालले नुसती. तू लवकरात लवकर इकडे ये. यावरती मग मात्र सौमित्र हादरतो आणि तो आता म्हणायला लागतो, काय आमच्या घरावरती जप्ती? नाही नाही, या सगळ्यामध्ये तू घाबरू नकोस, मी थोड्याच वेळात तिकडे पोहोचतोय. असं म्हणत सौमित्र धावत पळत घरी जायला निघतो. एवढी कशी यांची हिंमत झाली की आमच्या घरावरती हे जप्ती आणतायत, असं म्हणत सौमित्र आता इकडे धावत पळत आशीर्वाद बंगल्यावरती यायला निघतो. तोपर्यंत आता मात्र जानकी घरी आलेली असते. घरी आल्यावरती तिच्या डोक्यात फक्त एकच विचार असतो, कडं तर मला मिळाले, पण हे कडं मिळाल्यावरती या सगळ्यामध्ये त्याचं कुलूप कुठे आहे, कड्याचं काय करायचं आहे, नक्की ह्या कड्यामध्ये काय सत्य दडलंय, असं म्हणत ती उभं आडवं सगळीकडून कडं पाहत असताना अचानकपणे तिची नजर एका नंबरवरती जाते. तो नंबर असतो टू सिक्स एट. हा नंबर ज्यावेळेला जानकी पाहते त्यावेळेला ती विचार करते, तीन आकडी नंबर आहे, बँकेच्या लॉकरचा नंबर असेल का, की ज्या बँकेमध्ये आमचं लॉकर आहे तिथला? नाही नाही, पण तिथे चार आकडी नंबर लागतो, म्हणजे हा नंबर काहीतरी वेगळा आहे. या नंबरचं काय कोडं आहे जानकीला कळतच नसतं. बराच वेळ ती उलटं सुलटं कडं ते पाहत असते. तोपर्यंत ओवी इकडे खेळत असते आणि ओवीने कपाटातून एक नाणं काढलेलं असतं. हे नाणं तेच असतं जे ऐश्वर्याने खोटं नाणं म्हणून जानकीच्या कपाळी लावलेलं असतं. जानकी आता तिला म्हणते, काय तुझ्या हातामध्ये, दे इकडे ते. यावरती ओवी सांगते, काही नाही, मी हे छाप की काटा करण्यासाठी नाणं घेतलेलं आहे. यावरती जानकी चिडते, एक मिनिट, तू हे नाणं घेऊ नकोस. जानकीला ते सूत समेत ज्या नाणं आता परत करायचं असतं ऐश्वर्याला, त्यामुळे ती या सगळ्यामध्ये ऐश्वर्याचं ते नाणं ठेवते. ओवी सांगते, अगं इतकं काय झालं, दे ना मला ते, खोटंच तर आहे, खेळण्यासाठी दिलंस तर काय होतंय. जानकी सांगते, तुला मी सांगितलं ना की या सगळ्यामध्ये तू आता याला हात नाही लावायचा, तर तू हात नाही लावायचा. ओवी म्हणते, आई अगं असं काय करतेस, दे ना मला ते नाणं. यावरती ओवी ते नाणं हातातून घेते. दोघीजणी ते नाण्यांची खेचाखेच करत असताना अचानकपणे दोघींच्या हातातून ते नाणं सटकतं आणि सटकून ते देव्हाऱ्याच्या आता फटीत जाऊन पडतं आणि इथूनच प्रवास होतो जानकीला ते पेपर मिळण्याचा. आता जानकी त्या दिशेने येते, नाणं देव्हाऱ्यात टाकलंस ना बघ, काय वेडेपणा आहेस तू, तुला माहीत नाहीये माझ्यासाठी हे नाणं किती महत्त्वाचं आहे ते, असं म्हणत धावत पळत जानकी त्या नाण्याच्या दिशेने जायला लागते. ओवी, कसं नाणं शोधू हे आता, तूच सांग बरं, असं म्हणत जानकी इकडे तिकडे पाहायला लागते आणि त्याच वेळेला तिला दिसतं ते म्हणजे तिकडे आता एका ठिकाणी लॉक आहे. लॉक आहे म्हटल्यावरती जानकी म्हणते, ओवी हे कसलं लॉक आहे गं? इकडे तोपर्यंत घरावरती जप्ती आलेली असते आणि आता ऐश्वर्या सांगते, सारंग सारंग माझी कंबर खूप दुखते, काय करू काय करू, असं म्हटल्यावरती मग मात्र सारंग म्हणतो, ऐश्वर्या मी आहे ना, मी तुम्हाला या सगळ्यामध्ये एकटं पडू देणार नाही आहे, तुम्ही शांतपणे बसा बरं. यावरती तो माणूस म्हणतो, काही नाही काही नाही, ही फक्त नाटकच करते, हां पकडा हिला पकडा, आणि काही नाही, कुणीही कुणाचं काही ऐकणार नाही आहे, पटापट पटापट सगळ्यांनी आता इकडून सामान बाहेर काढा असं म्हणत घरातल्या सगळ्या माणसाला हाताला धरून बाहेर काढण्यात येतं. सुमित्राला धरून आता इकडे तो जो बिल्डर असतो तो आता सुमित्राला हाताला धरून खरकटत बाहेर आणतो आणि त्याच वेळेला सुमित्रा खाली पडणार तोपर्यंत तिकडे ऋषिकेश येतो. ऋषिकेश आल्यावरती तो आता सुमित्राला धरतो आणि आई असं आवाज देतो. पहिल्यांदा ऋषिकेशने सुमित्राकडे पाहिलेलं असतं इतक्या दिवसामध्ये, आणि जरी तो आता आईवरती चिडला असला तरी आईचा अपमान करणाऱ्या कुणालाही तो सोडायला तयार होणार नसतो. मग काय, मग ऋषिकेश त्याच्याकडे पाहतो आणि तोपर्यंत इकडे जानकीला ते लॉक दिसलेलं असतं. जानकी आता सगळ्या गोष्टी आठवायला लागते. देव्हाऱ्याला लॉक होतं हे तर मला कधीच कळलं नाही, हे लॉक कसलं? ओवी म्हणते, आई काय आहे हे सगळं, हे लॉक कसलं आहे? त्यावरती जानकी म्हणते, मलासुद्धा नाही माहिती बाळा, मी सुद्धा आजच बघितलं. आणि ज्या वेळेला जानकी ते लॉक बघते ती फ्लॅशबॅकमध्ये जाते. फ्लॅशबॅकमध्ये गेल्यावरती तिला आता समजतं की आपल्याला जे कोड्याचं उत्तर हवं आहे ते हेच आहे. नाना सतत सांगत होते, देव्हारा, कुलूप, किल्ली, कडं, काय आहे हे सत्य हे आत्ता तिला समजलेलं असतं. आणि त्यानंतर तिला आता जोगतिणीचं पण वाक्य आठवतं. जोगतिणीने सांगितलेलं असतं की धन्याने गमवले सोन्याची वस्तू. हे सतत आठवल्यावरती जानकीच्या लक्षात येतं की याच कोड्याचं उत्तर आहे ते कड्यामधलं टू सिक्स एट नंबर, कारण त्याच्यावरती तीनच नंबरचे कोड असतात. धावत पळत जानकी आता ताबडतोब त्याच्यामध्ये तो नंबर फीड करते टू सिक्स एट, आणि चमत्कार घडावा तसं ते लॉक उघडतं. लॉक उघडल्यावरती त्याच्यामध्ये जानकी हात घालते. इकडे तोपर्यंत ऋषिकेशने पाहिलेलं असतं की सुमित्राला कशा पद्धतीने धक्का दिलाय. मग चिडलेला ऋषिकेश त्याच्याकडे येतो आणि तो जो बिल्डर असतो ज्याने धक्का दिलाय त्याची कॉलर धरतो आणि फरफटत त्याला सुमित्राच्या पायाशी आणतो. तो बिल्डर सुमित्राच्या पायावरती पडतो आणि सुमित्राच्या पायावरती पडल्यावरती नाक घासून आता इकडे ऋषिकेश त्याला माफी मागण्यासाठी लावतो. थडाथड थोबाडीत देत ऋषिकेश या सगळ्यामध्ये त्याला आता चांगलीच वरात काढतो. आता इकडे तो माणूस म्हणायला लागतो, बाजूला व्हा, अशा पद्धतीने तुम्ही आम्हाला मारू शकत नाही. पण चिडलेला ऋषिकेश या सगळ्यामध्ये कुणाचंच काही ऐकत नाही. तो आता सुमित्राच्या पायाशी त्या बिल्डरचं नाक घासत आणतो. सुमित्राच्या पायावरती त्याने आता इकडे आणल्यावरती सुमित्रा पाहायला लागते. जो मुलगा आपल्यावरती इतका आधी चिडला होता आज तोच मुलगा या सगळ्यामध्ये आपल्या हक्कासाठी, आपल्या ह्याच्यासाठी लढतो आहे. ही गोष्ट सुमित्राला खूप छान वाटते आणि सुमित्रा मात्र आता भारावून जाते.
तोपर्यंत आता इकडे तो म्हणतो, बघताय काय? आपल्या माणसांना तो इशारा करतो, अजूनही तुम्ही इथे बघताय काय? या लवकर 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 या आणि या सगळ्यामध्ये या ऋषिकेशला पकडा. मी ह्याला ऑलरेडी पेपर दाखवलेले होते, तरीसुद्धा हा ही नाटकं करत आहे, तर याला लवकरात लवकर पकडा. असं म्हणत ऋषिकेशला पकडण्यासाठी आता इकडे त्यांनी पोलीस म्हणजे त्यांनी आपले गुंडांना बोलवलेलं असतं. मग गुंड लाठ्या काठ्या घेऊन आता ऋषिकेशच्या अंगावरती धावून येतात. सुमित्रा इकडे काय चाललंय काय चाललंय, थांबा थांबा असं म्हणत त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण ते गुंड काही ऐकत नाहीत. ते ऋषिकेशच्या अंगावरती चांगलेच धावून येतात. मग ऋषिकेश त्यांना अडवण्यासाठी त्यांची काठी पकडतो आणि त्यांना या सगळ्यामध्ये आता बाजूला करण्याचा प्रयत्न करतो, पण ते गुंड खूप असतात. ते ऋषिकेशला ब्लॉक करतात. ब्लॉक करून या सगळ्यामध्ये त्याच्यावरती हल्ला करायला लागतात. हे सगळं चालू असताना सारंग मात्र आता मख्खासारखा सगळं बघत बसलेला असतो. या सगळ्यामध्ये सारंगला काहीच बायकोच्या बैलाला करता येत नसतं ना आधी त्याने काही केलेलं असतं ना आत्ता त्याला काही करता येत असतं. पण ऋषिकेश एकटाच या लोकांना भारी पडत आता तो सगळ्यांशी खिंड लढवत असतो. पण त्याच वेळेला जानकीने आता त्याच्यामध्ये नंबर टाकल्यामुळे आता ते लॉक उघडलेलं असतं आणि त्यातले ते पेपर बाहेर काढते. ज्या वेळेला पेपर बाहेर काढते, जानकी आपले डोळे पुसते आणि ते पेपर वाचायला लागते. पायाखालची जमीन हादरावी अशी पेपरमध्ये माहिती असते. पेपरमध्ये मुळातच ते घर कोणाच्या नावावरती आहे, ते घर कुणाच्या नावावरती असून कुणी त्याला विकत घेतलेलं आहे, सगळे सगळे डिटेल्स असतात. आणि ह्याच वेळेला मदतीला धावून आलेली असते ती पार्वती आई. पार्वती आईने हे पेपर म्हणजे हे घर असतं ते पार्वती आईच्या नावावरती असतं, हे सत्य त्याच्यामध्ये असतं. आणि पार्वती आईने ते घर आपला मुलगा ऋषिकेश याच्या नावावरती केलेलं आहे, हे ते सत्य असतं. मग मात्र जानकी एक एक करत ते पेपर वाचायला लागते आणि जानकीला सत्याचा असा काही उलगडा होतो की या सगळ्यामध्ये आता जाऊन आपण आपलं घर वाचवणं हे एकच तिला मोटिव्ह दिसतं. ताबडतोब ती आता देवाकडे येते, देवाचे आभार मानते, कारण हे घर जर पार्वती आईंचं आहे आणि त्यांनी ऋषिकेशच्या नावावरती केले तर कुणीही हे घर विकू शकत नाही हे तिला समजतं. तोपर्यंत ओवी सांगते, आई काय झालं काय झालं, तू इतकी का अस्वस्थ आहेस? यावरती जानकी सांगते, अस्वस्थ नाही बाळा, मी आनंदी आहे. इकडे तोपर्यंत त्या माणसाच्या गुंडांनी ऋषिकेशला पकडून ठेवलेलं असतं आणि मारा ह्याला असं म्हणत असताना जानकी ओवीला सांगते, आपलं घर आता विकलं जाणार नाही. ती देवाकडे प्रार्थना करते, योग्य त्या वेळेत योग्य ठिकाणी तू आम्हाला मार्ग दाखवलास आणि खरंच तुझी खूप कृपा अगाध आहे असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आभार मानते. पण त्याच वेळेला तिचं लक्ष देव्हाऱ्याकडून आता इकडे दाराकडे जातं आणि घड्याळाकडे जातं. घड्याळात चार वाजायला आलेले असतात. अरे बापरे, चार वाजले, ताबडतोब मला आता माझा बंगला वाचवण्यासाठी जायला पाहिजे असं म्हणत ती ओवीला सांगते, ओवी मला जायला पाहिजे हो, मी फार वेळ इथे थांबू शकत नाही आहे असं म्हटल्यावर ती ऐक ओवी सांगते, कुठे चाललीस आणि हे सगळं?
बोलणं चालू असताना अचानकपणे तिकडे आता सगुणा येते. सगुणा आल्यावरती सगुणा आता म्हणायला लागते, ताईसाहेब लवकर चला, लवकर चला, तिकडे आपल्या आशीर्वाद बंगल्याचा लिलाव चालू झालेला आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र जानकी धावत पळत तिकडे निघते. इकडे तोपर्यंत ऋषिकेशला गुंड मारण्यासाठी येतात, पण त्याला वाचवण्यासाठी येतो तो म्हणजे सौमित्र. सौमित्र येतो, त्याचा हात पकडतो आणि खबरदार खबरदार जर माझ्या भावाला या सगळ्यामध्ये मारण्याचा प्रयत्न केलास तर, असं म्हणत दोघं जण भाऊ मिळून आता त्या गुंडांचा चांगलाच खात्मा करायला लागतात. सगळे गुंडांना धुवून काढतात आणि हे सगळं चालू असताना इकडे पोलीस येतात. काय चाललंय, काय चाललंय? यावरती ऋषिकेश म्हणतो, बरं झालं तुम्ही आलात म्हणून. यावरती ते सांगायला लागतात, काय झालं? यावरती आता ऋषिकेश सांगायला लागतो, या लोकांनी आमचं घर बळकवण्याचा प्रयत्न केला आहे, म्हणजे आम्ही हे घर त्यांना विकायला तयार नाही आहोत, तरीसुद्धा तरीसुद्धा ते घर आम्हाला या सगळ्यामध्ये विकण्यासाठी भाग पडतायत. आम्हाला हे घर विकायचं नाही आहे, पकडा ह्या लोकांना, असं म्हणत ऋषिकेश आता सगळ्या गोष्ट सांगतो. तोपर्यंत पोलीस चिडतात. पोलीस म्हणतात, हे बघा तुम्ही या सगळ्यामध्ये पडू नका, जे काही करायचं आहे ते आम्ही बघतो. आणि त्यावरती आता तो माणूस सांगतो, हे बघा बरं झालं इन्स्पेक्टर साहेब तुम्ही आलात ते, हे पेपर बघा, आम्ही या सगळ्यामध्ये हे घर विकत घेतलेलं आहे. म्हणजे सारंग रणदिवे यांनी या सगळ्यामध्ये आमचं कर्ज न फेडल्यामुळे आता हे घर आमच्या नावावरती होणार आहे. पोलीस ते पेपर नीटपणे पाहतात. तो गुंड सांगतो, पाच करोड रुपये यांनी आमच्याकडून घेतले होते आणि ह्या पाच करोडचा एकही हफ्ता यांनी आम्हाला दिलेला नाही आहे आणि हफ्ता न दिल्यामुळे आता आम्हाला या सगळ्यामध्ये तुमचं घर त्यांच्या ताब्यातच आता जाणार. पोलीस म्हणतात, बरोबर आहे, मी हे पेपर पाहिलेत आणि हे पेपर पाहिल्यावरती माझ्या लक्षात एक गोष्ट आली की हे जे काही सांगतायत ना बिल्डर, तीच गोष्ट खरी आहे. सारंग रणदिवे यांनी या सगळ्यामध्ये हे केलेलं आहे आणि ही गोष्ट आता त्यांना भारी पडणार आहे. सारंग रणदिवे यांची चुकी त्यांच्यावरतीच पडलेली आहे, कारण हे घर आता गहाण आहे आणि या घराला तुम्ही आता वाचवू शकत नाही. चला हे घर सील करा, असं म्हणत आता घर सील करण्यासाठी सांगितलं जातं. त्याच वेळेला मग आता सगळ्यांनाच दुःख व्हायला लागतं. त्यावरती पोलीस म्हणतात, जर हे घर आता तुम्ही लिलाव होण्यापासून जर थांबवलं तर तुमच्यावरतीच मला कारवाई करायला लागेल, कारण या सगळ्यामध्ये तुम्ही जे काही करताय ना ते इल्लिगल आहे आणि हे जे काही करतात ते लिगल आहे. म्हणून तुम्ही आता कोणत्याही प्रकारची आडकाठी न करता हे घर त्यांच्या ताब्यात द्यायला हवे आणि हीच गोष्ट योग्य आहे, असं म्हणत इन्स्पेक्टर साहेब आता इकडे सगळ्या रणदिव्यांना बाहेर यायला सांगतात. त्यानंतर मग आता कुणाकडेच काही पर्याय नसतो. सौमित्रसुद्धा ते पेपर पाहतो आणि आता त्यालासुद्धा ते पेपर खरे आहेत खोटे आहेत याच्याबद्दल काहीच माहिती नसल्यामुळे जे इन्स्पेक्टर साहेब बोलतायत तीच गोष्ट मान्य करणं हे भाग पडतं. आणि त्यानंतर मोठ्या टेचामध्ये तो बिल्डर चावी घेतो. चावी घेऊन आता इकडे आशीर्वाद बंगल्याच्या इथे येतो. सगळ्यांना बाजूला बाजूला व्हा असं करतो आणि त्यानंतर आशीर्वाद बंगल्याच्या इथे भलं मोठं लॉक लावतो. लॉक लावून तो चावी मिरवत आता तिकडून बाहेर पडतो. ऋषिकेश, सौमित्र यांना जरी ही गोष्ट आवडली नसली तरी ते दोघंजणं या सगळ्यामध्ये काहीही करू शकत नसतात, कारण त्यांना काही करण्याचा आता अधिकारच राहिला नसतो. नाना मात्र डोळे पुसण्यापलीकडे दुसरं काहीच करू शकत नसतात.
नाना डोळे पुसत असतात. सत्य परिस्थिती माहीत असूनसुद्धा त्यांना काही बोलता येत नसतं, काही सांगता येत नसतं. आणि आता सौमित्र, अवंतिका, सुमित्रा, ऋषिकेश सगळेजण एका बाजूला येऊन उभे राहतात. मग काय, त्या बिल्डरचा माज जास्त वाढतो. मोठ्या टेचात तो बिल्डर समोर येतो आणि काय, त्या दिवशीसुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की हे सगळं मी बरोबर तेच करतोय, मी कोणती चुकीची गोष्ट करतच नाही आहे, तरीसुद्धा तरीसुद्धा तुम्ही या सगळ्यामध्ये ज्या गोष्टी करताय ना त्या गोष्टी एकदम चुकीच्या आहेत आणि आता हे घर आमच्याच नावावरती झालेलं आहे. या घराचा मी लिलाव करीन, हे घर विकीन किंवा अजून काही करीन, तुम्ही या सगळ्यामध्ये काहीच करू शकत नाही, असं म्हणत तो आत बिल्डर मोठ्या टेचामध्ये त्याचा लिलाव करायला लागतो. लिलावासाठी ऑलरेडी त्यांनी माणसांना बोलवलेलं असतं आणि त्यामुळे ज्या वेळेला ती माणसं येतात त्यावेळेला रणदिव्यांच्या नावाची पाटी काढून तो आता ऋषिकेशच्या हातात देतो. ही घ्या, ही तुमची रणदिव्यांची पाटी आणि ही रणदिव्यांची पाटी आता तुमच्याच हातात ठेवा. काही झालं तरी या पाटीचा आता आम्हाला काय उपयोग आहे? आम्ही आमची पाटी या घरावरती किंवा जो कोणी नवीन मालक असेल त्याची पाटी या घरावरती चढवली जाणार, असं म्हणत तो आता ऋषिकेशला चांगलाच मुद्दामच त्रास देत असतो. ऋषिकेश हतबल असतो, काहीही न करण्याच्या परिस्थितीमध्ये असतो, कारण पोलिसांनी या सगळ्यामध्ये आता ऋषिकेशचे हातपाय बांधून ठेवलेले असतात. तोचपर्यंत आता इकडे नाना विचार करत असतात, जानकी कुठे आहेस तू? तुला तुझी मी वाट पाहतो आहे. तू जोपर्यंत येत नाही आहेस ना तोपर्यंत या सगळ्यामध्ये या गोष्टी निवळणार नाही आहेत. तू लवकरात लवकर इकडे ये आणि आपलं घर वाचव. काहीही झालं तरी हे घर आपलं वाचवणं ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे, असं म्हणत नाना या सगळ्यामध्ये आता जानकीची वाट पाहत असतात. ज्या वेळेला जानकी कधी येईल, आपल्याला जानकी कधी या सगळ्यामध्ये घर वाचवेल हीच ते वाट पाहत असतात. तोपर्यंत आता मात्र ऋषिकेश पूर्णपणे एका बाजूला येऊन उभा राहतो आणि घराचा लिलाव सुरू होतो. तो आता माणूस सगळ्यांना सांगायला लागतो, या ठिकाणी मी तुम्हाला बोलवले कारण कारण आज या आशीर्वाद बंगल्याचा लिलाव सुरू होणार आहे. हा आशीर्वाद बंगला माझ्या नावावरती आहे, सगळे पेपर माझ्या नावावरती आहेत. मी पाच करोड याच्यावरती कर्ज दिलं आहे, त्यामुळे बोली सुरू होईल पाच करोडच्या पुढे. पाच करोड एक आणि साडेपाच करोड इथून स्टार्ट करूया, असं म्हणत साडेपाच करोड ही आशीर्वाद बंगल्याची कमीत कमीची किंमत लावली जाते. आता आजीला पण या सगळ्यामध्ये धक्का बसतो. आत्तापर्यंत इकडे ऐश्वर्या आणि सारंग यांना साथ देणारी आजी आज खऱ्या अर्थाने हादरलेली असते. म्हणजे आपण चुकीच्या माणसाला साथ दिले ही गोष्ट तिला पूर्णपणे समजलेली असते आणि तोपर्यंत आता मात्र ती घाबरलेली असते. त्याच वेळेला तो माणूस म्हणतो चला साडेपाच करोड, त्यावेळेला एक माणूस म्हणतो सहा करोड. यावरती आता जो डील करणारा माणूस म्हणतो अच्छा सहा करोड, मला तर वाटतंय हे यजमान या वेळेला हे घेऊन जाणार म्हणजे जाणारच घर, बहुतेक आता हे घर यांचंच होणार दिसतंय, असं म्हणत तो आता खूप खुश झालेला असतो. पण सहा करोडवरून बोली पुढे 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 सरकतच चाललेली असते आणि ती बोली आता जवळजवळ दहा करोडपर्यंत येऊन थांबलेली असते. आता ही बोली ज्या वेळेला दहा करोडपर्यंत येते तोपर्यंत नाना मात्र आता वाट पाहत असतात ती आपल्या जानकीची.
जानकी कधी येईल, तिच्याकडे असलेलं ते घराचे कागदपत्र कसे काय आपल्या समोर येतील, हे सगळं सगळं आता ते विचार करत असतात. त्याच वेळेला इकडे आता दहा करोड एक, दहा करोड दोन, दहा करोड आणि फायनली व्यवहार आता दहा करोडला फायनल होत असतो. दहा करोडच्या वरती कोणी काही बोलायला तयार नसतं. यावरती तो म्हणतो, चला तुम्ही आता इतकी मोठी बोली लावलीत तर दहा करोडवरती हा विषय आता बंद होणार आहे. असं म्हणत दहा करोडचा आता या सगळ्यामध्ये फायनल केला जातो. ज्या वेळेला दहा करोड ही अमाऊंट फायनल होते आणि तो बिल्डर सांगतो, आता दहा करोडला हा आशीर्वाद बंगला विकला जाणार. दहा करोड एक, दोन, तीन. यावरती आता दहा करोड तीनच्या बोलायच्या आत जर कुणी बोललं तर हा लिलाव थांबणार आणि पुढे वाढणार. पण एक, दोन, तीन हे बोलेपर्यंत जर का कोणी बोललं नाही तर हा व्यवहार इथेच थांबणार, असं आता सिच्युएशन आलेली असते. तोपर्यंत आता जानकी येते आणि दहा करोड एक, दोन असं म्हणताना जानकी म्हणते थांबा. तोपर्यंत तिकडे ऋषिकेश येतो. जानकी काय चाललंय, तू इथे? यावरती जानकी म्हणते हो ऋषिकेश. ऋषिकेश सांगतो आपलं घर पूर्णपणे चाललेलं आहे. यावर तो बिल्डर म्हणतो काय चाललंय मॅडम, म्हणजे तुमच्या रणदिव्यांना साधी अक्कल नाही आहे का? जरा तरी आपला इथे हे चालू असताना तुम्ही दरवेळेला मध्ये कडमडता, दरवेळेला कडमडून या सगळ्यामध्ये आता हे करता. त्या दिवशी ज्या वेळेला तुम्ही आमच्या ऑफिसमध्ये आला होतात त्याच वेळेला मी तुम्हाला सांगितलं होतं की हे पेपर बघा, सारंगने आम्हाला घर दिले. मग असं सगळं असताना तुम्ही पुन्हा पुन्हा इथे मध्ये येण्याचं काम काय? चला इन्स्पेक्टर साहेबांनी पण पेपर बघितलेत आणि त्यामुळे तुम्ही या सगळ्यामध्ये आता कोणत्याही प्रकारे आम्हाला अडवू शकत नाही आहेत. तुमचा रणदिव्यांचा काय प्रॉब्लेम आहे ना, मला खरंच कळत नाही आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे जानकी म्हणते ठीक आहे, तुम्ही हे घर विकत घेतलेत, प्रॉपर्टीचे पेपर मला दाखवा. यावरती तो म्हणतो प्रॉपर्टीचे पेपर आणि ते काय? यावरती जानकी म्हणते का, ज्या वेळेला आपण एखादी मोठी हे खरेदी करतो त्यावेळेला आपण ते प्रॉपर्टीचे पेपर खरेदी करतो ना, पेपर घेतो ना, काहीतरी तारण म्हणून आपण ठेवतो. मग तुम्हीसुद्धा तारण म्हणून काहीतरी ठेवलं असेल. आता तो माणूस गडबडतो, काय तारण, कसलं तारण, कशाबद्दल बोलताय तुम्ही? यावरती जानकी म्हणते असं काय करताय, अहो तुम्ही ज्या वेळेला प्रॉपर्टी विकत घेतली तेव्हा काहीतरी तारण असेल ते दाखवा. असं म्हटल्यावरती तो माणूस गडबडतो. यावरती तो म्हणतो काय नाही, सारंगने मृत्यूपत्र दाखवलं. यावरती जानकी म्हणते मृत्यूपत्र, कसलं मृत्यूपत्र, कुठचं मृत्यूपत्र? यावर तो माणूस म्हणतो अहो असं काय करताय मॅडम, डोक्यावरती पडल्यासारख्या. मृत्यूपत्र, ज्या मृत्यूपत्रामध्ये ते घर सारंग रणदिवे यांच्या नावावरती पुरुषोत्तम रणदिवे यांनी केलेलं आहे आणि इतका पुरावा आमच्यासाठी पुरेसा आहे. पुरुषोत्तम रणदिवे यांनी नावावरती केलेल्या घरामुळे आम्ही सारंगसोबत हा व्यवहार केलेला आहे आणि तुम्ही या सगळ्यामध्ये मध्ये मध्ये पडून आता आम्हाला काही बोलू नका, आम्ही आता काही ऐकून घेणार नाही. असं म्हणत तो आता या सगळ्यामध्ये जानकीवरती तुटून पडतो. जानकी म्हणते बघा इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही या सगळ्याची शहानिशा केलीत का? कारण या सगळ्यामध्ये प्रॉपर्टीचे पेपर असल्याशिवाय हे घर यांच्या नावावरती होऊच शकत नाही. मग ह्यांनी हे सगळं कसं केलं, काय केलं हे ह्यांना विचारा. असं म्हटल्यावरती तो माणूस गडबडतो. जानकी सांगते, हे घर विकलं जाऊच शकणार नाही, कारण याच्या मूळ मालकांनी हे घर विकलेलंच नाही आहे. यावर तो म्हणतो, मॅडम तुमची नौटंकी खूप झाली आता, तुम्ही आता गप्प बसा आणि निघा इथून. पण जानकी पेटून उठते आणि आता महा एपिसोड दोनमध्ये जानकी आता इकडे आपल्या घराला कसं वाचवणार? बरं इतकंच नाही, नुसतं वाचवणार नाही तर या सगळ्यामध्ये जानकी आपल्या घरात प्रवेश कसा करणार? जे पार्वती आईचं मृत्यूपत्र आहे त्या मृत्यूपत्रात अजून काय काय घडामोडी घडल्यात? एक घरच नाही तर या सगळ्यामध्ये मृत्यूपत्र खूप मोठं ट्विस्ट आणणार आहे. नक्की काय आहे महा एपिसोड भाग दोनमध्ये नक्की.